ते रोड मोठे करण्याची आवश्यकता आहे. अतिक्रमण आहेत, अतिक्रमण करून रोड ताब्यात घेण्याचे गरजेचं आहे. मला जर महानगरपालिकेमध्ये जाण्याची संधी जर माझ्या प्रभाग क्रमांक 18मधील जनतेने दिली तर
कशी तयारी करताय आणि पक्ष तुम्हाला संधी देईल असं वाटतं का?
माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला साहेब नक्कीच संधी देणार.
नमस्कार, मी भाग्यश्री, बखर लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. बखर लाईव्हचा प्रभाग दौरा सध्या सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आज आम्ही प्रभाग क्रमांक 18मध्ये आलो होतो. 18मध्ये आले असताना इथल्या सर्वसामान्यांशी बोलतोय आणि त्याचबरोबर इथून इच्छुक असणाऱ्या नगरसेवकांशीही आम्ही बोलतोय. जे नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याशी बोलतोय, संवाद साधतोय आणि व्हिजन जाणून घेतोय. त्याच अनुषंगानं प्रभाग क्रमांक 18मधून शिंदे सेनेच्या नेतृत्वाखाली इच्छुक असणारे केदारी आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं स्वागत बखर लाईव्हमध्ये.
नमस्ते.
मुळात एकूणच ही सगळी तुमच्या प्रभागाची सिच्युएशन बघता डेव्हलप्ड असा हा एरिया आहे, मात्र वाहतुकीची कोंडी आणि वाहतुकीची खूप मोठी समस्या तुमच्या प्रभागात आहे. काय वाटतं तुम्हाला, आणखी कुठल्या कुठल्या समस्या तुम्हाला तुमच्या दृष्टीनं प्रभागात जाणवतात?
माझ्या प्रभागामध्ये सगळ्यात पहिलं जर बघितलं तर महानगरपालिकेने भाजी मंडई केलेली आहे. त्या भाजी मंडईची काही कामं अजून पूर्ण झालेली नाहीत. त्याच्यामुळे काही ज्या हातगाड्या आहेत भाजीच्या, त्या भाजीच्या हातगाड्या ज्या आहेत त्या अजूनही रोडवर तशाच लागतात. तर ती कामं पूर्ण करून घेणे गरजेचं आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, कारण की त्या गाड्या हातगाड्या ज्या रोडला लागतात त्या हातगाड्यांमुळे खूप जास्त ट्राफिक होतं. साळुंकी विहार कोंढवा रोड जो आहे त्या रोडवरती खूप मोठी समस्या आहे. त्याचप्रमाणे महादजी शिंदे चौक जो आहे त्या चौकामध्येही तीच परिस्थिती आहे. जांभूळकर चौक आहे त्या चौकामध्ये बी तीच परिस्थिती आहे. असे माझ्या प्रभागातल्या बऱ्याचशा समस्या आहेत. रोडही अजून छोटे आहेत, ते रोड मोठे करण्याची आवश्यकता आहे. अतिक्रमण आहेत, अतिक्रमण करून रोड ताब्यात घेण्याचे गरजेचं आहे.
मुळात तुमच्या प्रभागामध्ये आम्ही फिरतोय, सर्वसामान्यांशी बोलतोय, त्या अनुषंगाने वाहतूक कोंडीचा जो मेजर प्रश्न आहे की खूप वेळ ताटकळत वाहतूक कोंडी मला सामोरं जावं लागतं सामान्य नागरिकांना, त्यांचा काहीही दोष नसताना, त्यासाठी तुमच्याकडे काही खास सोल्युशन किंवा एक व्हिजन आहे का? असं काही तुम्ही विचार केलाय?
हो, मला जर महानगरपालिकेमध्ये जाण्याची संधी जर माझ्या प्रभाग क्रमांक 18मधील जनतेने दिली तर माझं विजन असं असेल की आत्ता जो डेव्हलपमेंट होत असलेला एरिया आहे, जो मोहम्मदवाडी असेल, उंड्री असेल, ह्या भागामधून जे येणाऱ्या गाड्या आहेत त्या गाड्या माझ्या प्रभागामधून सिटीकडे जातात, कारण सिटीकडे जाणारा हाच मार्ग आहे. तर माझं विजन असं असेल, जो आपले नाले आहेत त्या नाल्यावरती हे टाकून सिमेंट कॉन्क्रीटचं एक हे टाकून त्याच्यावरतून त्या टू व्हीलरांसाठी रोड असाच फातिमा नगरला जाऊ शकतो. जर टू व्हीलरची जाण्याचे हे झाला, एक पर्यायी मार्ग झाला, तर बाकीच्या गाड्यांना थोडासा म्हणजे ट्रॅफिकला थोडंसं मार्ग मिळू शकतो.
मोकळा मिळू शकतो, मार्ग मिळू शकतो. ही तुमची निवडणूक लढवण्याची दुसरी वेळ आहे. पहिल्या वेळेचा अनुभव आहे तुमच्या गाठीशी. कशी तयारी करताय आणि पक्ष तुम्हाला संधी देईल असं वाटतं का?
नक्कीच शिंदेसाहेब तळागाळात काम करणारे साहेब मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहेत. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला साहेब नक्कीच संधी देणार. तसेच शहर प्रमुख नाना भानगिरे आहेत, तसेच अजय बापू भोसले आहेत, धंगेकर साहेब आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे नीलमताई गोरेही खूप चांगल्या पद्धतीने मला काही अडचण असेल तर चांगल्या पद्धतीने मला मदत करत असतात. तर मला नक्की खात्री आहे शिंदेताई जसे स्वतः तळागाळात जाऊन काम करणार आहेत, तसेच मलाही छोट्या कार्यकर्त्याला नक्कीच संधी देतील ही मी अपेक्षा व्यक्त करतो.
निश्चितच प्रभाग क्रमांक 18 मधून Makarand Kedari हे आपल्यासोबत होते आणि त्यांनी त्यांच्या प्रभागाबाबतचं विजन स्पष्ट केलं. तुम्हाला एकूणच तुमच्या पुढच्या राजकीय वाटचालीसाठी बखर लाईव्हकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.